हाय, हॅलो, नमस्कार. मी वैभव, स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. आज निवांत आहे मंडळी, म्हटलं आज जेवण करूया. खूप दिवस झाले मी घरी असं काय जेवण बनवलेलं नव्हतं. इकडे वांग असं भरितासाठी भाजून घेतलेलं आहे तेल लावून आणि इकडे मी कणिकही मळून घेतलेली आहे चपाती करण्यासाठी. इकडे डाळ शिजून घेतली आहे वरण करण्यासाठी आणि इकडे भात पण केलेला आहे. म्हणजे आता कुकर उघडत नाही, जाऊ दे, तुम्हाला नंतर दाखवतो. अविनाशला कॉल केला, अविनाशला जेवायला बोलवलं. मी काय काय मेनू केले ते मी त्याला सांगितले नाही, आल्यानंतरच त्याला समजेल. आणि आता अविनाश येईल तोपर्यंत मी आता तयारीला लागलोय. मला बरेच पदार्थ बनवायचे आहेत आणि इकडे मी आता वरण बनवतोय. त्यासाठी तेल तापवलं, त्यामध्ये लसूण टाकला, मिरची वगैरे जे लसूण, त्यानंतर हे जिरे, मोहरी, हळद आणि त्यानंतर मी असं तेलामध्ये त्याला फ्राय करून घेतलं आणि फोडणी चांगली तर तयार झाल्यानंतर मी त्यामध्ये आपली डाळ शिजवलेली ओतून घेतली आणि हे आपलं आता वरण रेडी झालेलं आहे. आता आपल्याला दुसरा पदार्थ बनवायचा आहे.
तर मी आता वांग्याचं भरीत आणि मेथीची भाजी करतोय. तर आता माझं दोन्हीकडे ॲट अ टाइम काम चालू आहे. तुम्हाला दाखवतो. इकडे आता तेल तापायला ठेवलेलं आहे. आता मी मेथीची भाजी छोटा आहे, जरा सांभाळून घ्या.
किचन
तर मी आता लसूण असा बारीक करून घेतलेला आहे आणि हा असा तेलामध्ये टाकणार. ही भाजी मी 2 ते 3 वेळा धुवून घेतलेली आहे. आणि जरा लसूण असा लालसर झाला की मी ह्यात भाजी टाकणार, मग वरून नंतर मीठ टाकून घेणार. इकडं आपलं भाजीचं चालू आहे आणि इकडे मी आता वांग्याचं भरीत करणार आहे. त्यासाठी असं तेलामध्ये कांदा फ्राय करून घेतो. जरा माझं किचन जरा माझं छोटं आहे, त्यामुळे जरा सांभाळून घ्या, जरा अडचण होत्या. आता हे बघा, इकडं आता कांदा भाजलेला आहे एकदम ह्याच्यामध्ये. तर मी हे भरीतचं मी असं बारीक करून घेतलेलं, तर मी ह्यामध्ये टाकणार. आणि शेवटला सगळ्यात जरा वरून कोथिंबीर टाकणार. ते आपलं वांग्याचं भरीत इकडं आता 1-2 मिनिटात रेडी होईल. मी आता यात ना असं भाजलेलं कूट टाकून घेतलेलं आहे. मला असं जास्त कुटाची भाजी आवडते, एकदम गावाकडं असं सेम माझी मम्मी बनवते. चपात्या लाटतोय मी, पळपूट नाही वापरत कारण की एवढ्यामध्ये बसत नाही. हे असं मी ना जरा किचन ओटा साफ करून घेतो आणि इकडेच लाटतो, कारण की हात थटतात त्याला.
मूड असला की पूर्ण जेवण करू वाटतं, नाही तर वरण भात जिंदाबाद. काय माझा कार्यक्रम गंडत असेल, म्हणजे काय माझं चुकत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हॅलो गाईज, काम झालेलं आहे माझं जवळजवळ. आता भात झालेला आहे, वरण झालेलं आहे, इकडे भाजी आहे, भरीत आहे. आता फक्त हे चिरायचं आहे. आता अविनाशचा फोन आलाय, तो आता येईलच. भांडे आहेत ते सगळे आम्ही जेवण झाल्यानंतर क्लीन बाहेर जातो. अविनाश येतोय, कॉलच आलेला. या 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 या, हे जपून ये, जपून ये, मला सवय आहे. बरं झालं आला, आत्ता सगळं झालेलं, जेवण बनवले.
काय बनवलं जेवायला? आणि काय
आता फ्रेश होऊन या, तुला दाखवतो काय काय बनवलं. मी त्यावर काकडी चिरतो.
बरं, काय काय बनवलं जरा दाखव जरा मला काय काय आहे.
हा, मग आता तुला दाखवतो. आता मी ताटच रेडी करतो आपल्याला जेवणासाठी.
आजचा मेनू कार्ड.
मेनू कार्ड कुठल्या हॉटेलला आलाय काय?
नाही नाही, हॉटेल वैभव हॉटेल.
हॉटेलमध्ये तुम्ही मेनू कार्ड दाखवायचं. हॉटेल.
वा वा, काकडी सलाड, काय बोलणे का.
अरे हे बघ, हे बघ की. हे जे लय कलर गडद आहे काय बिटाचा, एकदम रेड रेड हाताचा कलरच वेगळा आहे.
बीट, काकडी बीट, काकडी बीट म्हणजे काय पाहिजे अजून तुमच्या डाईटसाठी तुम्हाला हेल्थ.
हेल्थ कॉन्शियस नाही मी बाबा, मी काही खातो.
वा वा वा, अरे हे काय केलंय आयुष्यात?
मेथीची भाजी आहे.
मेथी माझी आवडते, आ नादच.
म्हणून तर म्हणलं तुझ्या नादानं मला ते खायला मिळेल.
वा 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 वा, मेथी गोष्ट म्हणजे कोणाला आवडत नाही मला असं वाटत नाही.
तसं काय नाही, म्हणजे काय काय लोकांना अजिबात आवडत नाही मेथी वगैरे.
नाही पण बरं आहे मेथी माझ्या तरी आत्तापर्यंत असं आलं की मेथी खाणारे आहेत बरेच लोक.
मेथी मेथी आज आज जरा बेत जोरात झालाय. आता तूच खाऊन सांग कसं झालंय.
मेथी आणि अरे यार, आता कधी खातोय, लवकर लवकर कर बाबा.
थांब ना.
अरे हे काय अजून
वांग्याचं भरीत आहे.
काय पाच पकवान केलंय काय?
आज सगळं गेले.
Happy birthday to you.
कुणाचा वाढदिवस नाही.
नाही काय? अरे बापरे, आता काय काय खायचं मित्रांनो?
हे सगळंच खायचं. काय काय खायचं म्हणजे काय असते.
अजून काहीतरी सरप्राईज आहे मित्रांनो.
इकडे चपात्या आहेत. सरप्राईज काय नाही, वरण आहे.
अरे वरण पण आहे.
वरण मग भाताबरोबर काय खाणार तू?
मला वाटलं दूध असेल भाताबरोबर, वरण केलंय.
वरण आहे, वरण. माझं काही विसरलं, थांब घेतो पै.
तू वाढतं तर मला असं वाटतंय ना, जरा गाजर हे घेतो, बीट घेतो जरा मी.
घे.
कुठून आणलंय बीट?
मार्केटमधनं, मड मार्केट. मुगाचं वरण आहे.
काय पाहिजे आता? डायरेक्ट मी पिणार असं हे.
लय भारी लागतं सूप सारखं. तर गाईज आता आम्ही जेवणार आहे, तुम्ही पण जेवायला या आणि अविनाशला विचारूया जेवण झाल्यानंतर जेवण कसं बनलंय.
Amazing!
गाईज, तर इकडं आमचं जेवण चालू आहे. इकडे बघा, दोन दोन फोन, कास्टिंग पण चालू आहे. तर अविनाश, कसं वाटलं जेवण?
खरं सांगतो ना, कमाल. म्हणजे डाळ भात बरं का, डाळ भात सारखं काय जेवण नाही. आणि एवढं तरी भाजी, मेथीची भाजी, वांग्याचं भरीत आणि तेव्हा ती मस्त तळलेलं असो, कमाल जेवण झालं. आणि
चालेल चालेल, फोन घे, फोन घे.
घेतो फोन घेतो.
4-5 वाजता जरा बाहेर जाणार आहे, तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे जाणार आहे. हॅलो गाईज, तर आता निघालोय, शिव मंदिर आहे मढमध्ये, आता तिकडे निघालोय मी आणि अविनाश. तर चला जाऊयात शिव मंदिर.
लोक ती जाळी विकताय.
हा, हे माशाचे जाळ्या इकडे बनवतात बघा, हे बहुतेक कमान बनते.
कमान बनते आता, कमान देवाची.
किल्लेश्वर भारी वातावरण आहे पण.
रिक्षा जाते. बघा ना, कमालचा व्ह्यू आहे. खूप छान.
आलेला आहे, आता जवळ आलेला आहे. चल खाली, खालीपर्यंत चालतंय गाडी, तिथं पार्किंग केलं तर चालतंय.
नको, परत एवढं वर चढाय पेट्रोल लागणार ना.
हे बघा काय व्ह्यू आहे, तिकडे खाली समुद्र आहे. आता दर्शन झालेलं आहे आणि इकडे बाजूला समुद्र आहे, तुम्हाला दाखवतो. आता थोडा डे लाईट कमी झालेला आहे. हे दिव्य शक्तिशाली महासूर्य यंत्र पुरातन काली ओरिसा येथील सूर्य मंदिराच्या गर्भगृहात स्थापित होतं. हे दिव्य शक्तिशाली महासूर्ययंत्र म्हणजे वेगवेगळ्या गोष्टींपासून वाचवण्यासाठी बनवलेलं, जसं की वादळ असेल, चक्रीवादळ असेल, महापूर असेल, सुनामी असेल, कोणत्याही आपत्ती असतील ज्याच्यापासून जीवितहानी वगैरे होऊ नये यासाठी असं बोलतात की यंत्र हे स्थापन केलेलं आहे. पण आहे जुना. गाईज, तर दर्शन खूप चांगल्या पद्धतीने झालं आहे. किल्लेश्वर मंदिर असं नाव आहे या मंदिराचं. आणि इकडे किल्लेश्वर का नाव आहे मला पण माहित नाही, पण मागे इकडे दिसतोय का तुम्हाला तो किल्ला पण आहे. मग अविनाश, कसं वाटलं तुला किल्लेश्वरला येऊन?
तर
अविनाशच घेऊन आलाय मला, मीच त्याला विचारतोय कसं वाटलं तुला?
नाही नाही नाही, मी तुम्हाला सर्वांना सांगतो का जर तुम्ही ह्या साईडला कधी आलात किंवा जर तुम्ही इथे कुठे जवळ राहत असाल तर नक्की किल्लेश्वर मंदिराला भेट द्यायला या. श्रावणी सोमवारी आणि महाशिवरात्रीला एवढी गर्दी असते ना, पूर्ण म्हणजे 1 किलोमीटर ते 1.5 किलोमीटर रांग असते आणि खूप आणि खूप मोठ्या प्रमाणात लोक येतात, खूप छान वाटतं.
गाडी पण घेऊन येऊ शकत नाही. मागच्या वेळी होतो ना मी, मला माहिती आहे की.
म्हणजे मंदिरामध्ये तुम्ही दर्शन कुठेही करा, पण इथे दर्शन केल्यानंतर खूप मस्त वाटतं, छान. त्याच्यानंतर दर्शन करून आल्यानंतर बाहेर असा समुद्राचा
एकदम पॉझिटिव्ह वाईब्स आहेत सगळ्या.
खूप सुंदर असा वातावरण आहे, म्हणजे आपल्याला जे पाहायला भेटते बाहेर आल्यानंतर, खूप सुंदर असा व्ह्यू आहे आणि खूप शांत वाटतंय खूप. म्हणजे या साईडला असं मंदिर आहे आणि एकदम शांत. माणसाला ज्या मुंबईच्या मी धावपळीच्या जगामध्ये कुठंतरी आपल्याला एक शांतता पाहिजे असती, ती शांतता या मंदिरात आल्यानंतर तुम्हाला हे जाणवतं. हे देवाचा एक प्रकारचे मी म्हणणार एक तो भागच आहे आपल्याला जो दिलेला.
पाणी आता थोडं आत गेलेलं आहे.
चंद्र चंद्र चंद्र.
हा दिसतो थोडा थोडा.
गाईज, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.